श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, ब्रह्मदेवाची स्वारी देवर्षी नारदांना म्हणतीये, नारदा, सर्गोयं कथितस्तात यत्पृष्टोऽहं त्वयाधुना गुणानां रूपसंस्था वै शृणुष्वैकाग्रमानसः. नारदा, ब्रह्मांड कोणत्या रीतीने उत्पन्न होतं ती रीत तुला नीटपणे समजली ना? नारदानी मान डोलवून होकार दिला. तेव्हा ब्रह्मदेव पुढे सांगायला लागले, हे बघ, आता मी तुला गुण कसे ओळखावे ते ओळखण्याची प्रत्येकाची विशिष्ट लक्षणं तुला वर्णन करून सांगतो. सत्वं प्रीत्यात्मकं ज्ञेयं सुखात प्रीतिसमुद्भवः आर्जवंच तथा सत्यं शौचं श्रद्धा क्षमा धृतिः. सगळ्यात पहिल्यांदा तुला मी सत्वगुणाची लक्षणं सांगतो. हा जो सत्वगुण आहे ना, तो प्रेम स्वरूप आहे. ज्या पदार्थापासून सुख मिळतं त्या पदार्थाबद्दल प्रेम वाटू लागतं. सरळ स्वभाव, सत्यप्रीती, शुद्धता, क्षमा, श्रद्धा, धैर्य, सहानुभूती, शांती आणि समाधानी वृत्ती या गोष्टी जिथे जिथे दिसतील तिथे सत्वगुणांचं वास्तव्य आहे हे निश्चितपणे समजावं. याचा रंग शुभ्र आहे, धर्मावर याचं प्रेम आहे. जो सत्वगुण आहे याचं धर्मावर प्रेम असतं. सत्वगुणी व्यक्तीचं सुद्धा धर्मावरती प्रेम असतं. समर्थांनी दासबोधामध्ये सत्वगुणाचं वर्णन आवर्जून सांगितलंय. मागे श्रीमद भागवतात सुद्धा आपण समर्थांनी सांगितलेलं हे वर्णन आवर्जून ऐकलेलं आहे. आवर्जून ऐका. सत्वगुणाची आणखीन परिभाषा समजून घ्यायची असेल तर दासबोधातला सत्वगुण समास आवर्जून वाचा, ऐका. हा गुण असद्भावाचं निराकरण अशा प्रकारे निराकरण करतो की माणसाच्या अंतःकरणामध्ये कायम सत्याबद्दल प्रेम राहतं.
आता तुला सांगू का, श्रद्धेचे पुन्हा तीन प्रकार आहेत. श्रद्धा आहे बरोबर आहे, पण या सत्वगुणामध्ये जी श्रद्धा आहे ती श्रद्धा तिच्यातही तीन प्रकार आहे. सात्विकी राजसी चैव तामसी च तथा परा. श्रद्धा तु त्रिविधा प्रोक्ता मुनिभिस्तत्त्वदर्शिभिः. हे बघ, सात्विक, राजस आणि तामस असे त्या श्रद्धेचे सुद्धा तीन प्रकार आहे. हे तत्व जाणणाऱ्या मुनी यांनी आवर्जून सगळ्यांना सांगितलंय. हे बघ, आता तुला मी सांगतो, ही श्रद्धा तीन प्रकारची आहेच आहे. आता तुला रजोगुणाचं महत्त्व सांगतो, रजोगुणाचं वर्णन सांगतो. हे बघ, रजोगुण कसा आहे तर रक्तवर्णं रजः प्रोक्त मप्रीतिकरमद्भुतम अप्रीतिर दुःखयोगत्वा भवत्येव सुनिश्चिता. तमोगुण काळा आहे, रजोगुण तांबडा आहे. तांबडा असलेला रजोगुण, त्याचं वैशिष्ट्य म्हणजे अप्रीती निर्माण करणं. अप्रीती ही दुःखापासून निर्माण होते एवढं तर निश्चित आहे. अर्थात द्वेष, मोह, विश्वासघात, हेवा, हट्टीपणा, हावरटपणा, झोप येणं, मतलबापुरती श्रद्धा ठेवणं, हा फार महत्त्वाचा भाग इथे सांगितला मंडळी. हां, बघा ना, मतलबापुरती श्रद्धा म्हणून तर म्हणलं ना की तुकाराम महाराजांनी तर फार छान वर्णन केलं की श्रद्धा म्हणजे आपल्या मनासारखं होतंय तोपर्यंत का नाही, आपल्या मनाच्या विरुद्ध होत असलं तरीसुद्धा त्या परमात्म्यावरती श्रद्धा असणं ही खरी श्रद्धा आहे. अभिमान, चिकाटी, गर्व हे सगळे या रजोगुणाची लक्षणं आहेत. शहाण्या पुरुषाने या लक्षणांवरून रजोगुण ओळखावा. तमोगुण तुला सांगतो. कृष्णवर्णम तमः प्रोक्तम मोहनंच विषादकृत आलस्यंच तथा ज्ञानम निद्रा दैन्यम भयम तथा. तमोगुण मुळात काळ्या रंगाचा आहे. हा चुकीचा मार्ग दाखवणार आहे, म्हणूनच हा दुःखदायक आहे. आळस, कायम झोपावं वाटणं, अज्ञान, दैन्य, भीती, भांडखोरपणा, कंजूषपणा, कपटी वृत्ती, रागीट स्वभाव, वैषम्य आणि नास्तिकपणा, तोही साधा नाही, अगदी परमावधीचा, कायम दुसऱ्याचे दोष शोधत राहणं, या गोष्टींवरून जाणत्यांनी समजावं की हा तमोगुण आहे. तामसी श्रद्धा ही नेहमी परपीडाकारक असते. हो, म्हणजे आता महादेवांवरती रावणाची श्रद्धा नव्हती असं नाही, पण तामसी, त्या तामसी श्रद्धेतून त्यांनी अनेकांना त्रास द्यायचा तर विचार केला ना.
तर ती श्रद्धा तामसी श्रद्धा आहे. म्हणून सदा सत्वगुणाचा अवलंब करावा, रजोगुण आवरून धरावा आणि तमोगुणाचा त्याग करावा, म्हणजे आपलं कल्याण होतं. नारदा, हे तिघही परस्पर विरोधी आहेत, पण परस्परांवर अवलंबून देखील आहेत. केवळ सत्व किंवा रजोगुण अगर किंवा तमोगुण असू शकत नाही. हे सगळे एकमेकांच्या आधारानेच राहतात. हे कसं तुला समजून घ्यावं लागेल. नारदा, तू संसार जन्म मरणाच्या बंधनापासून मुक्त होण्यासाठी याचा आधी व्यवस्थित अभ्यास कर. हे माझं सांगणं आहे, त्यावर विश्वास ठेव. विश्वास ठेवून वागल्यानंतर जे फळ तुला मिळेल तेव्हाच तुला त्याची पक्की खरी अनुभूती येईल. हे महाबुद्धिमंता, श्रवण दर्शन या दोन्हीमुळे निश्चित फलप्राप्ती होते असं शास्त्र सांगतात. अनुभवसुद्धा तसाच आहे. त्यामुळे विश्वास ठेवून वागणं हे उत्तम आहे. जी गोष्ट संस्कारांमुळे कळते तिचा प्रत्यक्ष अनुभव आलाच पाहिजे. ज्या कर्मापासून फलप्राप्ती होत नाही ते कर्म केले तरी न केल्यासारखेच आहे. एखाद्या मनुष्याने कोणत्या तरी तीर्थक्षेत्राचं महात्म्य ऐकलं, तो त्या क्षेत्रावर गेला, त्याचा मनात राजस श्रद्धा निर्माण होती म्हणून तो तिथपर्यंत आला. तिथे काही काळ तो राहतो, स्नानादी धर्म कर्म विधी करतो, पण मनामधून रागद्वेष त्याचा जातो का? जात नाही. त्याच्या मनामध्ये रागद्वेष तसाच असतो, तो तीर्थावर गेला तरी. आणि खरंच आहे मंडळी, म्हणून तर आमचे संत तुकडोजी महाराज किती छान म्हणले ना, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, संत सांगती ते ऐकत नाही, संत सांगती ते ऐकत नाही. ऐकतो का? नाही. काम क्रोध तसेच उरतात. मग तो परत घरी येऊन रोजचा व्यवहार करू लागतो. आता त्याचं तीर्थाचं श्रवण दर्शन केलं हे खरं आहे, त्याला तीर्थाचं श्रवण झालं, दर्शन झालं, पण फळ काहीच प्राप्त झालं नसेल तर ते श्रवण आणि दर्शन हे त्याचं व्यर्थ होऊ शकतं. हे बघ नारदा, तीर्थाचं फळ पापनाश हे आहे. ज्याप्रमाणे शेताचं फळ अन्न आहे त्याचप्रमाणे तीर्थाचं फळ हे आहे खरं, पण काम क्रोध आदी विकार तसेच लोभ मोह हाव द्वेष प्रेम मद हेवा ईर्ष्या अक्षमा अशांती ही सर्व पापच आहेत ना. जोपर्यंत या गोष्टी नष्ट होत नाही तोपर्यंत तो पापीच आहे असं समजणं भाग पडणार आहे. आणि तीर्थक्षेत्री जाऊनही जर हे विकार निघून जात नसतील तर तो सगळा खटाटोप शेतकऱ्याच्या खटाटोपाप्रमाणे आहे की त्यांनी सगळं केलं ना, मशागत केली, बी पेरलं, पण योग्य असं पाणी त्याला मिळालं नाही, जोपर्यंत त्याच्यावरती पाऊस पडत नाही, जोपर्यंत अंकुर फुटून त्याला धान्य येत नाही, तोपर्यंत ते सगळं निष्फळ आहे. जर ऊन पडलं तर ते सगळं वाळलेलं बी काही उपयोगाचं की जे पुन्हा उगवू शकणार नाही. जशी कुणी एका शेतकऱ्याने ओबडधोबड जमीन नांगरून सपाट केली, मग त्यात उत्तम प्रतीचं बीज पेरलं, अहोरात्र कष्ट उपसले, हे सगळं पीक चांगलं यावं म्हणून खटाटोप केले खरे, पण जेव्हा कापणीची वेळ आली तेव्हा तो झोपी गेला. मग तयार पिकाला कोल्हे लागले, जंगली जनावरांनी त्याचा फडशा पाडला, सगळे कष्ट फुकट गेले. अशाच प्रकारे तीर्थयात्रेचे श्रम फक्त श्रमच होतील असं होऊ नये, त्याचं फळ मिळालं पाहिजे ना. शास्त्रांच्या अभ्यासामुळे सत्वगुण वाढायला लागतो, त्याचं फळ म्हणजे तामस गोष्टींविषयी विरक्ती उत्पन्न होणं हे सगळ्यात मोठं फळ आहे. रजोगुण तमोगुण हे दोन्ही माणसावर जबरदस्तीने हल्ला करतात. लोभ हा माणसाला रजोगुणी बनवतो, मग तो मनुष्य सत्व आणि तम यांचा तिरस्कार करतो. मोहापासून तमोगुण प्रबळ होतो आणि मग तो माणसाच्या सात्विक आणि राजस गोष्टींविषयी नावड उत्पन्न करतो. हे तुला आणखीन स्पष्ट करून सांगतो. जेव्हा कुणा एकाच्या ठिकाणी सत्वगुण प्रबळ होतो तेव्हा त्याची वृत्ती धार्मिक होती. रजोगुण तमोगुण यांची जी फळं असतात त्यांची त्याला पर्वा नसती, कारण त्याच्या मनाने ठरवलेलं असतं की नाही, आपल्यातला सत्वगुणच आपल्याला टिकवायचा आहे, त्याच्यामुळे त्याची वृत्ती धार्मिक झालेली असती. सात्विकपणामुळे मिळणारे उत्पन्न तो ते स्वीकारतो, जे सत्वगुणातून मिळतं त्याचा तो स्वीकार करतो आणि मग त्यातून यज्ञासारखी धर्मकृत्य करतो. समर्थांनी सांगितलं की सत्वगुण माणसामध्ये जेव्हा वाढतो तेव्हा तो काय काय कर्म करतो. सात्विक भोगांची इच्छा करतो, राजस भोग तो नाकारतो, मग तामस भोगांविषयी तर त्याची अजिबात इच्छाच होत नाही. अशा प्रकारे प्रथम रजोगुणाला जिंकून घेतल्यानंतर मग तमोगुण जिंकता येतो. त्यावेळेला शुद्ध सत्वगुण मनामध्ये उरतो. जर रजोगुण प्रबळ झाला तर सनातन धर्माच आचरण करावं वाटतं का? नाही. न करता, ते आचरण न करता राजस गोष्टींच्या आवडीमुळे वेगवेगळेच आचरण तो करायला लागतो. त्याचं फळ म्हणून त्याला राजभोग मिळतात, तेव्हा त्याच्या मनात सत्व आणि तमगुण यांचा मागमूसही राहत नाही. जेव्हा तमोगुण प्रबळ होतो तेव्हा तो वेद धर्मशास्त्रांची निंदा करतो, ते तर मानतच नाही, त्याची वृत्ती तामसी होती. आणि कुकर्माने धन मिळवून तो इतरांचा विश्वासघात करून पुन्हा तशाच प्रकारे त्याचा खर्च सुद्धा तसाच करतो. बघा, त्याला कुठेच शांती मिळत नाही. तो दुर्बुद्धी सत्व रज यांना जिंकून मनसोक्तपणाने वागतो.
सत्व रज किंवा तम हे एक एकटे स्वतंत्र राहत नाही, ते मिळून मिसळूनच राहतात. पण मंडळी, जेव्हा तमोगुण प्रबळ होतो आणि तमोगुणाचं बघा किती सुंदर सांगितलं देवर्षी नारदांना ब्रह्मदेवानी की ते धन सुद्धा त्याच मार्गाला निघून जातं. बघा खरंच आहे हो, सत्व रज किंवा तम हे एकटे राहत नाही, मिळूनच राहतात. यांना जोडी जोडीनेच राहावं लागतं. ज्याप्रमाणे स्त्री पुरुष यांना एकमेकांचं आकर्षण असतं, त्याचप्रमाणे ह्या गुणांना सुद्धा एकमेकांचं आकर्षण असतं. रज हा सत्वाशिवाय, सत्व हा रजोगुणाशिवाय कधीच राहत नाही आणि तमोगुणाला ते एकटं सोडत नाहीत. हे परस्पर एक दुसऱ्याला पूरक आहेत, एकमेकांच्या कार्यात सहाय्यक आहेत. जशी घडा करण्यात माती असते त्याप्रमाणे हे एकमेकांमध्ये जसं पाणी मातीला, माती पाणीला सहाय्यक असतं, त्याचप्रमाणे बुद्धीमध्ये ते एकमेकांना प्रगट करतात. खरं सांगायचं, देवदत्त, विष्णुमित्र, यज्ञदत्त याप्रमाणे हे एकमेकांमध्ये हे सगळे ब्राह्मण होऊन गेले, हे तपस्वी होऊन गेले. देवदत्त काय, विष्णुमित्र काय, यज्ञदत्त काय, रजोगुणांबरोबर सत्वगुण, तसंच सत्वगुणाबरोबर रजोगुण, तमोगुणाबरोबर सत्व आणि रज दोघंही असतात. नारदांनी हे सगळं ऐकलं. नारदांनी ब्रह्मदेवांना विचारलं, तुम्ही आत्ता काहीतरी सांगत होते देवदत्त, विष्णुमित्र, यज्ञदत्त याबद्दल तुम्ही मला आणखी काही सांगू शकता का? ब्रह्मदेवांनी सांगितलं, हो सांगू शकतो. ते ब्रह्मदेवांनी कशा प्रकारे ऐकलं, सांगितलं, समजलं, देवर्षी नारदांनाही ते कसं समजलं ऐकूया उद्याच्या भागामध्ये.
जय जय रघुवीर समर्थ.
श्रोते हो, एक महत्त्वाचं निवेदन. उद्या मराठी नववर्षाला सुरुवात होतीये. उद्या नववर्षाचा पहिला दिवस गुढीपाडवा आहे. त्याचबरोबर उद्या रामाच्या नवरात्राला सुरुवात होतीये. उद्या जगदंबेच्या वासंतिक नवरात्रालाही सुरुवात होतीये. या निमित्ताने आपल्या कुलदेवतेला, देवदेवतांना सहज सुलभ पद्धतीने अभिषेक पूजन करता यावं यासाठी आपण आज सकाळीच 9 वाजता आपल्या या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवर सहज सुलभ पद्धतीने उद्या अभिषेक पूजन करता यावं यासाठी एक व्हिडिओ प्रसारित करत आहोत. याचाही लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा ही विनंती. त्याबरोबर पंचांगामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी पहिल्या दिवशी संवत्सर फल वाचन करावं, नाही वाचन तर किमान श्रवण करावं, यासाठी आपण कालच आपल्या या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती उद्या सुरू होणाऱ्या विश्वावसू नाम संवत्सराचं संवत्सर फलसुद्धा वाचन केलेलं आहे.
आपण त्याच्याही श्रवणाचा उद्या लाभ घ्यावा आणि आपल्या आप्त इष्ट बांधवांना सुद्धा याचा लाभ करून द्यावा. अशी अनेक माहिती आपल्याला सहज सुलभ पद्धतीने उपलब्ध व्हावी यासाठी आपल्या 9860782989 या व्हॉट्सॲप क्रमांकाद्वारे आपला ग्रुप जॉईन करावा, जेणेकरून आपल्याला हे मेसेज सहज उपलब्ध होतील. जय जय रघुवीर समर्थ.